तर हाय हॅलो नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे एकतीस डिसेंबर आणि आज वर्षाचा शेवटचा दिवस आहे. तर आज आम्ही काय असं म्हणजे स्पेशल काही करणार नाही आहे, कारण
दोघीला काम एकत्र करू. तुला सांग एवढं आलो.
तर मग त्याच्यामुळे मग काही स्पेशल करणार नाही. आता दोन तीन दिवसानंतरच बघू काहीतरी मस्तपैकी असं करू आणि मग तेव्हा खाऊ सगळेजण. तर आता इथे ना श्रेयांश आणि त्यांचे जेवण चालू आहे आणि मी आत्ताच आले मळ्यातून, मळ्यातून म्हणजे वावरातनं, अजून हातपाय नाही धुतले बघा असे तसेच आहे. तर आत्ता आले कारण खूप भूक लागली होती, सकाळची जायला होते आज, आज फक्त एकदाच घरी आले होते आणि आत्ता आले, मग चहा पेली ना आता बसेलच होते. आणि उद्या किंवा परवा आहे ना बहुतेक मी दवाखान्यात जाणार आहे, कारण हे बघा माझे ना इथं डोळ्याला अंजूस होऊ राहिला, अंजूस हे बघा ही पुळी ना अशी दुखू राहिली आणि वचका पण येऊ राहील डोळ्याला, मग त्याच्यामुळं म्हटलं पटकन दाखवून पाहू, नाहीतर मग आणखी नंतर वाढवे. आणि खुशी इकडं पाणी भरू राहिली घरात आंघोळींसाठी,
तुझ्यासाठी पण राहिले आणि तुझ्यासाठी साठी माझ्यासाठी
तर ती सगळ्यांच्या आंघोळीसाठी पाणी भरू राहिली.
कोणी खाली मला पाणी भरू लागलं का?
तर पाणी भरू राहिली ती. आणि आता मी पण जाते हातपाय धुते आणि घरातल्या कामाला सुरुवात करावं लागल. तर चला ब्लॉग पूर्ण बघा आणि कसं वाटतं कसं नाही कमेंट करून नक्की सांगा. आणि बऱ्याच बऱ्याच जणांची कमेंट येऊ राहिली का तुम्ही कुठले आहे म्हणून, तर मी चांदवड तालुक्यातली आहे आणि गाव काय अजून सांगत नाही मी, एखाद्या न वेगळ्या ब्लॉगमध्ये सांगल. तर चांदवड तालुक्यातली राहणारी एक छोट्याशा गावामध्ये राहते मी आणि मी घरीच राहते. माझे दोन मुलं सांभाळते आणि घरातले किंवा मग थोडंफार शेतीतलं घरातच्या शेतीतलं काम करते. आणि मिस्टर एक ठिकाणी जॉबला आहे आणि मग त्याच्यामुळंच म्हणजे त्यांच्या जॉबचं काही एवढं पेमेंट नाही आहे जास्त, त्याच्यामुळं मग मी पण यूट्यूबवर आली आहे. आणि माझे मिस्टर तिथं का चालू आहे त्यांचं काम, तर त्यांच्या म्हणजे त्या पेमेंटमध्ये एवढं काही आमचं म्हणजे पुरत नाही किंवा मग काही गरजा आहे त्या पूर्ण होती नाही, तर मग त्याच्यामुळं पेमेंट नाहीच आहे असं म्हटलं तरी चालेल, कारण दोन दोन तीन तीन महिने पेमेंट होत नाही.
परवडत नाही आपल्याला. घर कुटुंब.
मग मला काही माझे लहान मुलं सोडून शेतात जाता येत नाही कामाला, त्याच्यामुळं मग म्हटलं आपण घरात राहूनच काहीतरी इन्कम सुरू करू. त्याच्यामुळं मग याच हेतूने मी यूट्यूबवर आली आहे. तर तुम्ही सगळेजण मला सपोर्ट करा आणि मिस्टरांचे हातभार म्हणजे मिस्टरांना थोडाफार हातभार लावण्याची जी इच्छा आहे ती पूर्ण करू. तर चला आता मी करते घरातलं काम आवरून घेते, कारण धुणं वगैरे सगळं तसंच आहे काढायचं, तर आता ते काम करून घेते. <clears throat> आणि तुमच्या प्रश्नाचे उत्तरं भेटलंच असेल तुम्हाला तर दोन तीन म्हणजे एक दोन ब्लॉग खाली कमेंट आले आहे तुम्ही कुठले आहे तुम्ही कुठले आहे म्हणून. तर आणि एक ब्लॉग केला आहे मी तसा बघितलं तर तिथं मी कुठली आहे किंवा मला किती मुलं आहे ते सगळं सांगितलं आहे मी.
पण म्हटलं तिथं रिप्लाय दि म्हणजे दिलाच आहे, पण म्हटलं नको परत कमेंट यायला, म्हणून मग मी या ब्लॉगमध्ये सुद्धा सांगितलं. तर चला घेते आता मी कामावरून. चावलं का? चावू नको ना रे श्री. <laughs> जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, तुझ्या तुझ्या हाताने खाय आता. दे आता, नको खाऊच घालू नको तू त्याला, त्याच्या त्याच्या हाताने खाऊ दे, जाऊ दे, दे दे जाऊ दे जाऊ दे दे. अगं दे ना, ए खाऊ दे, ए खाय रे तुझ्या तुझ्या हाताने खाय, तिच्या तुझ्या हाताने खाय घे. आता खुशी श्री आणि श्रेयांचे पप्पा चालले गावामध्ये, ये लाईट लावायला गावातले. तर आता चावी देते आणि म्हटलं श्रेयांशला पण घेऊन जा जा, म्हणजे थोडा फिरून पण येतो तो आणि फ्रेश पण होतो. बाय बाय घ्या. कुठं जायचं, कुठं जायचं?
बापा
भूर भूर चालला, भूर चालला, बाप्पा बाप्पा करायला चालला.
बापा
Bye bye. Shirt shirt खाली करा त्याच. Bye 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 bye. स्टँडवर करा. Bye bye. सटकलं बघा ते एक साईड झालं. भूर स्टँड पाना.
मध्ये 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 बराबरे बराबरे
हा तर आज आहे एकतीस डिसेंबरची रात्र. तर बरं का थोडा घसा बसला आहे, प्लीज इग्नोर करा. तर आज होती एकतीस डिसेंबर. तर बऱ्याच ठिकाणी मटणं वगैरे करता, पण आम्ही प्युअर माळकरी, त्याच्यामुळं आमचं असं काही नव्हतं. आणि त्यातली त्यात म्हणजे आमच्या घरात जेवायला मेन खुशीच होती फक्त. तर मग इथं मिस्टर बोलले की भजे वगैरे काढा तुम्हाला, पण मी नाही म्हणत होते. पण मग आता खुशीने ऐकलं भज्यांचं, मग खुशीचं लय चाललं होतं का काढ मम्मी भजे, काढ मम्मी भजे होता. तर मग बाहेरून केक आणला होता आणि आपल्याला लागली घरच्या केक खायची सवय. तर हा बाहेरचा जो केक आहे तो काही मला म्हणजे पटला नव्हता एवढा खास.
श्रेयांशने तर खाल्लाच नाही, श्रेयांश फक्त पाव पाव खात होता मधला. आणि मग त्यानंतर मी खाऊन घेतला, पण मग एवढा काही म्हणजे जसा आपला घरचा राहतो तसा काही एवढा टेस्टी नव्हता, पण मग घेतला खाऊन. आणि त्यानंतर मग भाजीमध्ये काय करायचं, तर जेव्हा मी एकटे असते ना तेव्हा मी असे सिम्पल सिम्पलच पदार्थ पाहते. तर मग इथे ना बटाट्याचे पराठे केले होते, कारण बरेच दिवस झाले खाल्ले पण नव्हते. तर म्हटलं आज मस्तपैकी बटाट्याचे पराठेच करू. तर मग इथे तीन पराठे केले होते छोटे छोटे, मस्त तेल लावून. आणि तूप लावून मला नाही आवडत, कारण त्याचा खूप वास येतो. मग असं म्हणजे कच्चं तूप खाते मी, पण असं तव्यावर किंवा पोळीवर लावून नाही खात, कारण त्याचा ना लय वास येतो मग. आणि इथे दळणं पण भरपूर येईल होते आज, तर मग पोळ्या पण करत होते आणि सगळे ते लगेच लगेच दळणं बघ बघत होते, म्हणजे डबा बिबा भरला किंवा मग गहू संपले तर मग दळत होते ते पण. दोन्ही काम चालू होते एकखटीच.
हो गरम आहे ना? घे घे तुझ्या हाताने घे. हो <laughs> फॅन लावू? बाबाला सांग फॅन लावा म्हणा बाबा. हो बाबाला आवाज दे म्हणा, हो बाबा फॅन लावा ना, आवाज दे, फॅन लावा म्हणा, फॅन लावा म्हणा, फॅन. श्री बाबाला म्हणा फॅन लावा, फॅन.
लावा फॅन लावा. <laughs> लावला लावला बरं का बाबांनी लावला पाय. हो हो गरम आहे, लय गरम आहे. चला खाऊन घेऊ चला.
लाव तुम्हाला जेवण करायला तुझा राज लाव. जाय जाय नोकर लाव. जेवण करायचं ना तुम्हाला?
गार झालं.
लाव. तू कोणाची आहे?
धर बाबू, धर ना बाबू.
माझी ना? होय ना, नाही छान तर मला.
ला बाबू, ला बाबू.
पला पला पला, रेडी स्टेडी गो.
तर आजचा व्लॉग एवढाच होता, कारण आम्ही काही स्पेशल काही <clears throat> बनवलं नाही, तर म्हणून मी म्हटलं थोडंफार जे आहे ते शूट करून पा दाखवू तुम्हाला सगळ्यांना. तर बरेच जणांना कळलं असेल का आम्ही कावर काही सेलिब्रेट केलं नाही, कारण मिस्टरांचा स्वयंपाक जो आहे तो ताई करताय, मग त्याच्यामुळे मग म्हटलं मला नाही आवडत, मग ते एकटीसाठी करायचं आणि खायचं. ते बोलत होते तुम्हाला जे आवडेल ते करा म्हणे, पण म्हटलं नको, दोन तीन दिवसांनीच करू आपण, मग सगळेच खाऊ. तर मग इथे आता मी जेवण करत होते. चला आजचा व्लॉग एवढाच आवडला असेल तर लाईक करा, शेअर.